सर तर पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज दिवाळी आहे आणि दीपावलीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज चालू आहे आपण जत्रेला. आता आम्ही जस्ट पोहोचलो आहे सोंडाईच्या डोंगराखाली आणि गाड्या पार्किंगला लावून आता चढतोय वरती. जास्त कोण पोरं नाही आले, एवढे झाले. ही आमची गँग. तर अजून बाकी येणार आहेत, मागे आहेत आणि आम्ही पुढे आलोय. आम्ही पुढे जाऊन थांबू आणि मग त्यांची वाट बघू आणि मग जाऊ दर्शनाला. डीजे चालू आहे, डीजे लावलाय, आवाज येत आहे. बाकी बेंजो पण आहे. फुल मस्ती करू, खूप नाचू, धमाल करू, मस्ती एकदम. बरीच लोक जमले तिकडे, बेंजो सुद्धा आहे आणि इकडे बहुतेक तरी वरती गेली असतील. अजून बराच चढे वरती, पण इथंच काम पच्चीस झालंय. नाही जमणार. हो, इथंच आमची जिरल्या. तर मित्रांनो सपोर्ट करा, तुमच्यासाठी असेच Tracking चे Vlog घेऊन येईन. ये तू नाही काय घेत?
येतो ना.
तुम्हाला पाहिजे का? तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा कमेंटमध्ये, तुम्हाला पण घेऊन देऊ, घेऊन देऊ तुम्हाला पण. घे ना. आमचे दोघांचे पैसे लागले. पुढे गडे, हा बघा वरती गडे, धावत चढायचे. कम्प्लीट होईल. तुम्हाला पण शर्यत घ्यायची असेल तर या आमच्यासोबत शर्यत घेऊ. बघू कोण जिंकतंय आता, कोण बघू ना कोण जिंकतंय.
A few moments later.
नको, बस झाले रे. मस्त रे बस, आता जाऊ पहिले दर्शन घेऊन येऊ. आता अशा उन्हात कामच पीठ. पटापट चढू वरती आणि मग येऊ खाली, जाऊ मजा करायला, नाचायला.
हाय गाईज, चला गाईस, चाललो आता आठ वाजता.
हे बघा इथं डीजे लावले, डीजे आहे प्लस बेंजो आहे आणि हा मोरबे डॅम. आणि हे बघा इथे इर्शालवाडीचा डोंगर, तो इर्शालगड, तिथे ती आपली इर्शालवाडी गेली होती वाहून. तरी बहुतेक जवळपास आलोय आणि पूर्ण घामाने भिजले सगळे गँग. आणि इथं दोन कुंड आहेत बघा.
बापरे कशी ओरडत होती ती. आणि आणि आम्ही आलो आता शिडी जाऊन येऊ. तर इथून शिड्या लागतील आम्हाला वरती जायला आणि वरती बसले आहे. तर आईचं दर्शन घेऊ आणि येऊ, मग नंतर जाऊ आपण खाली. Sahadry च्या कुशीत बसलेलं हे वातावरण आणि त्याच वातावरणात डोंगरावरती बसलेले ही आमची Sondai Mata. तर आपलं दर्शन झालंय मस्त एकदम. आणि आता आपण खालती उतरू. पाऊस पण बघा, पाऊस आहेच. जेवण पण झालं, जेवण झालं नाही, जेवायला गेलो आणि भाजी पण संपली आणि डाळ पण संपले. पाय तर लयच दुखतात. आणि मग थोडं काहीतरी खाऊन घेऊ आणि मग जाऊ नाचायला. आणि मेन म्हणजे तर आता आहे, आता बघा फक्त तुम्ही आमचा Dance ग्रुप तर आहेच आमचा.
No, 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 no.
फुल थोडं दर्शन वगैरे जाऊन नाचून सुद्धा फुल धमाल गेले आणि आता चाललोय घरी. आणि आम्ही तर निघालोय घरी आणि समोरच आहेत ते बघा किरण आणि ते पैसे वगैरे मागतायत. खरंच आज खूप धमाल मस्ती केली आम्ही आणि पाय पण खूपच दुखायला लागले आता. आज खरंच खूप मस्त Vlog झालाय, नक्की तुम्हाला आवडेल तर पुढे असं सपोर्ट करा. आम्ही तुमच्यासाठी Tracking चे फनी Vlog वगैरे घेऊन येऊ आणि Like कमेंट शेअर नक्की करा मित्रांनो.